नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं 1 एप्रिलपासून हरभरा आयातीवर 10% आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला आहे, कारण 31 मार्च रोजी शुल्कमुक्त हरभरा आयातीची मुदत संपते आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी म्हणजे स्थानिक बाजारामध्ये हरभऱ्याचे भाव वाढवण्यासाठी सरकारनं 1 एप्रिलपासून हरभऱ्यावरती 10% आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला असं केंद्र सरकारनं सांगितलं. मग आता 10% आयात शुल्क लावल्यानंतर खरंच बाजारामध्ये हरभऱ्याचे भाव वाढतील का, की हरभऱ्याचे बाजारभाव दबावात राहण्याला इतर काही कारणं आहेत, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मे 2024मध्ये केंद्र सरकारनं हरभऱ्यावरचं आयात शुल्क काढलं होतं, कारण त्यावेळी हरभऱ्याचे भाव वाढत होते आणि रब्बी हंगाम 2023-24मध्ये हरभऱ्याचं देशातलं उत्पादन हे कमी झालं होतं. 2023-24मध्ये हरभऱ्याचं उत्पादन जवळपास 1,10,000 टन एवढं झालं होतं आणि देशामध्ये इतर कडधान्याचं देखील उत्पादन कमीच होतं. त्यामुळे साहजिकच देशामध्ये कडधान्याची काहीशी टंचाई निर्माण होऊन बाजारभाव देखील सुधारले होते. आता बाजारभाव वाढत असल्यामुळं साहजिकच सरकारनं इतर कडधान्याची आयात शुल्कमुक्त केली, आयातीला प्रोत्साहन दिलं. आता दुसरीकडं आपल्या हरभऱ्याचं एक विशेष महत्त्व आहे, ते म्हणजे देशातील एकूण कडधान्य उत्पादनामध्ये जवळपास आपल्या हरभऱ्याचा वाटा हा 40 ते 50% असतो. म्हणजे एकूण कडधान्यामध्ये हरभऱ्याचं महत्त्व 50% आहे. आता हरभऱ्याचं उत्पादन कमी झाल्यामुळं साहजिकच हरभऱ्याचे दर देखील सुधारायला सुरुवात झाली होती. त्यामुळं मे 2024मध्ये सरकारनं हरभऱ्यावरचं आयात शुल्क काढलं. आयात शुल्क काढलं म्हणजे आयात शुल्क शून्य केलं आणि आयात ही बंधनमुक्त केली. आता आयात शुल्क काढण्याच्या आधी म्हणजे मे 2024च्या आधी हरभरा आयातीवर तब्बल 66% आयात शुल्क होतं. त्यामुळं देशात हरभऱ्याची आयात अगदीच कमी होत होती. म्हणजे लाख सव्वा लाख टनाच्या आसपास हरभऱ्याची आयात देशामध्ये होत असे. काही वेळेला 1-1.5 लाख टनाच्या पुढे गेली होती, परंतु असे वर्ष खूपच कमी होते. परंतु सरकारनं मे 2024मध्ये हरभऱ्याची आयात शुल्कमुक्त केली, त्यामुळं देशात आयात मोठ्या प्रमाणात वाढली होती. आता विशेष म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा हरभरा म्हणजे देशभराचा जर आपण विचार केला तर अगदी फेब्रुवारीपासून हरभऱ्याची बाजारामध्ये आवक सुरू होते. असं असताना देखील केंद्र सरकारनं हरभऱ्याचे शुल्कमुक्त आयातीची मुदत ही 31 मार्च 2025पर्यंत केली होती, कारण सरकारचा उद्देश होता की हरभऱ्याचे बाजारभाव हे हमीभावापेक्षा कमी करायचे. आणि विशेष म्हणजे हरभऱ्याचे बाजारभाव हे डिसेंबरच्या आधीपर्यंत हे हमीभावापेक्षा 6,000 रुपयांपेक्षा जास्त होते, हमीभावापेक्षा जास्त तर होतेच होते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 4-5 महिन्यापूर्वी हरभऱ्याचा बाजारभाव हा 7,500 रुपयांच्या देखील पुढे गेला होता, परंतु त्यानंतर बाजारभाव कमी कमी होत गेले. त्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे पिवळा वाटाण्याची आयात. पिवळा वाटाणा हरभऱ्याला पर्याय म्हणून वापरला जातो हे आता पुन्हा सांगण्याची गरज नाही आहे. पिवळा वाटाण्याची आयात देखील शुल्कमुक्त केली, त्यामुळे विक्रमी आयात देशात झाली आणि हरभऱ्याला पर्याय म्हणून पिवळा वाटाणा मोठ्या प्रमाणात वापरला गेला, त्यामुळं साहजिकच हरभऱ्याचे बाजारभाव कमी झाले.
आता सध्याचा जर आपण विचार केला तर देशातल्या बाजारामध्ये हरभऱ्याला सरासरी 5,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतो. आता काही बाजारांमध्ये यापेक्षा कमी भाव आहे, परंतु सरासरी 5,000 रुपयांच्या दरम्यान आपल्याला सर्वसाधारण दर दिसतात की ज्या दरामध्ये जास्तीत जास्त हरभरा विकला जातोय. आता सरकारचं म्हणणं आहे की आम्ही 10% आयात शुल्क लावण्याचा जो काही निर्णय घेतला तो शेतकरी हितासाठी घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन सरकारनं हरभऱ्याचे बाजारभाव सुधारण्यासाठी हरभरा आयातीवर 1 एप्रिलपासून 10% आयात शुल्क लावलं आहे. आता विशेष म्हणजे या आयात शुल्कावरती जो काही आपला कृषी पायाभूत सुविधा सेस असतो तो पण लावलेला नाही आहे, आणखीन एका प्रकारचा सेस असतो तो पण लावलेला नाही आहे. बेसिक ड्युटीज ही 10% लावलेली आहे. आता जेव्हा आयात शुल्क शून्य केलं त्यावेळी शुल्क होतं 66%, परंतु सरकारनं लावलं केवळ 10%. मग आता हे 10% शुल्क लावल्यानंतर सरकार म्हणतं त्याप्रमाणे खरंच बाजारभावामध्ये मोठी तेजी येईल का? तर ते पाहताना आपल्याला दोन गोष्टी बघाव्या लागतील की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हरभऱ्याचे दर खरंच एवढे जास्त आहे का केवळ 10% शुल्क लावल्यामुळं आपल्याकडे आयात कमी होईल, आणि दुसरं म्हणजे हरभऱ्याच्या दरावर ज्याचा महत्त्वाचा दबाव आहे त्या पिवळ्या वाटाण्याच्या आयातीचं काय? तर पिवळ्या वाटाण्याची आयात ही 31 मे 2025पर्यंत शुल्कमुक्त आहे, म्हणजे आयातीवर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. हा एक महत्त्वाचा पार्ट आहे, म्हणजे पिवळ्या वाटाण्याची आयात ही होतच राहणार आहे. आता सरकार 31 मे नंतर पिवळ्या वाटाण्याच्या आयातीला, शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ देणार नाही याची देखील आता कुठलीच गॅरंटी देता येत नाही. म्हणजे सरकारचं त्यावेळचं धोरण काय असेल हे सांगता येत नाही. आता सरकारनं केवळ 10% शुल्क लावलं, त्यामुळं आयातदारांनी उद्योगांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की सरकारनं कमीत कमी 30 ते 40% आयात शुल्क लावायला पाहिजे होतं. जर सरकारनं 30 ते 40% आयात शुल्क लावलं असतं तर आयातीवरती काही प्रमाणात बंधनं आली असती, परंतु केवळ 10% शुल्क लावल्यामुळं ऑस्ट्रेलियासारखे जे महत्त्वाचे हरभरा निर्यातदार देश आहे तर हे देश हरभऱ्याचे बाजारभाव काहीसे कमी करून देशामध्ये त्याची निर्यात करतील, म्हणजे भारतामध्ये निर्यात करतील. थोडक्यात काय तर 10% आयात शुल्क वाढल्यामुळं हरभरा आयातीवर पाहिजे त्या प्रमाणामध्ये बंधनं येणार नाहीत, म्हणजेच आयात सुरूच राहतील. आता ऑस्ट्रेलिया आणि इतर काही देशांमध्ये हरभऱ्याची लागवड आता पुढच्या 3-4 महिन्यांमध्ये म्हणजे एक मे जूनच्या नंतर तिथे लागवडी सुरू होतील आणि भारताला निर्यात करण्यासाठी ऑस्ट्रेलियामध्ये यंदा देखील मोठ्या प्रमाणामध्ये हरभऱ्याची लागवड होऊ शकते, उत्पादन वाढू शकते. कारण भारत सरकारनं आत्ताच आपलं धोरण निश्चित केलं की आम्ही 10% आयात शुल्क लावतोय. हे 10% आयात शुल्क लक्षात घेऊन ऑस्ट्रेलियामधले निर्यातदार आपलं निर्यातीचं धोरण ठरवतील, उत्पादनाचं धोरण ठरवतील, त्यामुळं देशामध्ये हरभऱ्याची आयात सुरूच राहील असा अंदाज, अशी भीती आयातदार आणि उद्योगांनी व्यक्त केलेली आहे. थोडक्यात काय, केंद्र सरकारनं जे काही 10% आयात शुल्क लावलं आहे हे आयात शुल्क सरकार सांगत असलं तरी शेतकऱ्यांच्या हिताचं ठरणार नाही आहे. जर समजा सरकारला खरंच शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे तर हरभऱ्यावरचं आयात शुल्क किमान 30 ते 40% वाढवणं गरजेचं आहे की जे सरकारनं वाढवलेलं नाही आहे. आणि पुढच्या काळामध्ये सरकार देशातले बाजारभाव, महागाई या सगळ्यांच्या नावाखाली नेमकं आयात शुल्क वाढवल की नाही याबाबत देखील शंका आहे, कारण सरकारचं पहिलं प्राधान्यक्रम असतो तो म्हणजे बाजारभाव कसे कमी ठेवता येईल आणि सरकारनं बाजारभाव पाडून हे दाखवून दिलेलं आहे. कारण सध्या हमीभावापेक्षा किमान 600 ते 700 रुपये कमी भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळतोय. बाजारभाव आहे जवळपास 5000 रुपये आणि हमीभाव आहे 5650 रुपये. यावरूनच सरकारचं धोरण नेमकं काय आहे हे आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच काय, सरकारनं शेतकरी हिताच्या नावाखाली 10% जे शुल्क लावलं त्यामुळं शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाईल याची शक्यता खूपच कमी आहे. आता सरकारनं जे काही धोरण आखलं आहे आणि सरकार जो दावा करतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.